कुसळी येथे वाढदिवसानिमित्त जिल्हा परीषद शाळेत वृक्षारोपण. बदनापूर तालुक्यातील कुसळी येथील इंजिनियर राजेंद्र वैद्य यांचा मुलगा चिरंजीव साईराज यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा प्राथमिक शाळेत इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले व वेगवेगळ्या प्रकारचे झाडाचे वृक्षारोपण करण्यात आले. राजेंद्र वैद्य यांनी केलेली संकल्पना व राबवलेले उपक्रम खरोखरच प्रेरणादायी आहे, अशी भावना गावकऱ्यांनी उपस्थित केली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक बहिराम सर, शिक्षकवृंद, कुसळीचे सरपंच माऊली पवार, चेअरमन बजरंगदादा वैद्य, रामजी वैद्य, ग्रामपंचायत सदस्य दसभाऊ वैद्य, तातेराव शेळके, संतोष कुंडकर, बाबासाहेब वैद्य, सुदाम वैद्य, अमोल मगरे, जनार्दन शेळके, चंद्रकांत कुंडकर, संजय वैद्य इत्यादी गावकऱ्यांची उपस्थिती होती. कॅमेरामॅनसह विलास वैद्य, B K forty news, Badnapur प्रतिनिधी.
पाहिजे ना रे, खुश होते एका एका.
आता त्याकडून अशी जर मदत मिळत गेली, शंभर टक्के आपले मुलं हुशार होणार आणि तुम्हाला बक्षीस मिळणार. आलं लक्षात? आता फक्त एकदा म्हणा, good morning sir. Thank you म्हणा ना. Very good.
हो.